नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत मुंबईत कुणाची सरशी होते या विषयावर. मुंबईमध्ये 6 लोकसभेचे मतदारसंघ आहेत. या 6 लोकसभा मतदारसंघात काय परिस्थिती आहे हे आपण मतदानापूर्वी बघितलं होतं, तपशीलवार बघितलं होतं. इथे कोणता समाज कोणाच्या बाजूला आहे हेही बघितलं होतं. गुजराती, अमराठी, विशेषतः उत्तर भारतीय समाज, गुजराती, राजस्थानी, उत्तर भारतीय हे मतदार भारतीय जनता पक्ष आणि मोदींना पाठिंबा देणारे आहेत. दुसऱ्या बाजूला मराठी समाज हा दोन भागात विभागलेला आहे. यातला प्रमुख भाग म्हणजे माझ्या मते 60 ते 70% भाग हा उद्धव ठाकरेंच्या बाजूने आहे आणि उरलेला भाग हा शिंदे सेनेच्या बाजूने आहे. शिंदे सेनेची निशाणी धनुष्यबाण आहे, म्हणजे शिवसेनेची जुनी निशाणी. याचा फायदा, थोडाफार फायदा त्यांना होऊ शकतो. मात्र मतदानानंतर नेमकं काय घडलंय, कोणत्या भागामध्ये जास्त मतदान झालंय, कोणत्या भागामध्ये कमी मतदान झालंय. सुरुवातीला असा ओरडा झाला की मुंबईत नेहमीपेक्षा खूप कमी मतदान झालंय, पण मी मतदान झाल्यानंतरच्या माझ्या कार्यक्रमात हे सांगितलं होतं की असं काही झालेलं नाही आहे. जेव्हा निवडणूक आयोगाकडून करेक्टेड फिगर्स येतील, दुरुस्त झालेले आकडे येतील, तेव्हा आपल्या लक्षात येईल की 2019 आणि 2024 या मतदानामध्ये फारसा फरक नाही आहे. 2014ला मोदींची लाट होती, विकासाचा दावा होता. 2019ला पुलवामा घडलेलं होतं आणि आत्ता कोणताच मुद्दा नाही आहे. मोदींची लाटही नाही आहे, त्यानंतर पुलवामाही नाही आहे, विकासाचा मुद्दा नाही आहे. त्यामुळे 14 आणि 19चा जो उत्साह आहे तो अजिबात दिसत नाही. अशा वेळेला थोडंसं कमी मतदान होणं स्वाभाविक आहे, 2-3% कमी मतदान होणं. पण तसं तर काय झालेलं दिसत नाही आहे. मुंबईमध्ये फार कमी फरक आहे 2019 आणि आधीच्या मतदानामध्ये, म्हणजे आत्ताच्या मतदानामध्ये. मी हे तुम्हाला परवाच्या माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की करेक्टेड फिगर्स येतील तेव्हा हे आपल्या लक्षात येईल आणि ते नेमकं लक्षात आलेलं आहे. पण मुंबईत कसं कसं मतदान झालेलं आहे, गुजराती समाजाने कसं मतदान केलेलं आहे, उत्तर भारतीय समाजाने कसं मतदान केलेलं आहे, मराठी, मुस्लिम, दलित समाजाने कसं मतदान केलं आहे, यावर ठरणार आहे की कुणाची सरशी होणार आहे. आणि आज मी तुम्हाला तेच सांगणार आहे. मित्र हो, एक गोष्ट आपल्याला 100% मान्य केली पाहिजे. भारतीय जनता पक्षाची जी बूथ यंत्रणा आहे प्रत्येक बूथवर त्यांचा कार्यकर्ता असतो आणि मतदाराला बाहेर काढायचं काम तो करतो. ही बूथ यंत्रणा सकाळपासूनच, मतदानाच्या दिवशी सकाळपासूनच, म्हणजे 20 मेच्या दिवशी सकाळपासूनच कामाला लागली होती. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे जे बालेकिल्ले आहेत, विशेषतः गुजराती बहुल जे भाग आहेत, या भागामध्ये सकाळपासूनच मोठ्या प्रमाणावर मतदान झालं. हे भाजपचं कौशल्य इतर पक्षांनी मान्य करायला पाहिजे. गुजराती भागांच्या तुलनेमध्ये मराठी भागांमध्ये, उत्तर भारतीय बहुल भागामध्ये किंवा दलित भागामध्ये किंवा मुस्लिम भागामध्ये संथ गतीने मतदान झालं. हळूहळू मतदानाचा वेग वाढला, हेही आपल्या लक्षात घ्यायला पाहिजे. त्यामुळे सकाळी लवकर सुरुवात करून भारतीय जनता पक्षाने मुंबईत काहीशी बाजी मारली, हे विरोधकांनाही मान्य करावं लागेल. दुपारपर्यंत मतदानाचा वेग अत्यंत संथ होता. खूप तक्रारी यायला लागल्या, लांब लांब रांगा लागलेल्या होत्या, विशेषतः उपनगरामध्ये. आणि शिवसेनेचे कार्यकर्ते, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे कार्यकर्ते अशी तक्रार करायला लागले की जिथे आमचे बालेकिल्ले आहेत, जिथे आमचे मतदार आहेत, त्या भागामध्ये आणि मुस्लिम भागामध्ये अतिशय संथ गतीने मतदान होत आहे. स्थानिक कार्यकर्त्यांनी ही तक्रार निवडणूक अधिकाऱ्यांकडे करायचा प्रयत्न केला, त्याचा काहीही परिणाम झाला नाही. मग उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली दुपारी 4च्या सुमाराला आणि त्यांनी निवडणूक आयोगावर हे डेलिबरेटली करत असायचे, मुद्दामून करत असल्याचे आणि कारस्थान असल्याचे आरोप केले. त्यानंतर निवडणूक आयोग कामाला लागला. बघा, हे कारस्थान आहे की नाही आपल्याला माहीत नाही, आपल्याकडे सध्या काही पुरावा नाही आहे, परंतु भारतीय जनता पक्षाच्या राज्यामध्ये निवडणूक आयोग हा गुलाम झालेला आहे, हे मी मागे अनेक वेळा सांगितलेलं आहे. दिल्लीचा निवडणूक आयोग असो, महाराष्ट्राचा असो, तो भाजपच्या प्रभावाखाली चालतो. त्यामुळे अशा प्रकारे मराठी विभागामध्ये, मुस्लिम विभागामध्ये संथ गतीने मतदान होणं हे कारस्थान असू शकतं असं मी म्हणतो. माझ्याकडे या क्षणाला कोणताही पुरावा नाही, पण लांब लांब रांगा का लागल्या, तिथे पुरेशी EVM का नव्हती, पुन्हा EVMची नवी प्रक्रिया काय आहे, VVPAT जोडलेलं आहे, त्या VVPATमधलं मत बघितल्यावरच बाहेर जात आहेत, हे निवडणूक आयोगाला माहीत नव्हतं का? आणि महाराष्ट्रात हा घोळ इतर ठिकाणी झाला नाही, भारतात फारशा ठिकाणी झाला नाही. मुंबईत EVM मोडली किंवा बंद पडली हे खूप ठिकाणी झालं. असं का झालं? निवडणूक आयोग हे सगळं नाकारतोय, तो असं म्हणतोय की हे अपवादात्मकरित्या झालेलं आहे. पण ज्या रांगा आपल्याला दिसत होत्या, 4-4 तास, 5-5 तास आम्हाला वेळ लागला असं लोक फेसबुकवर लिहित आहेत, याचा अर्थ काय आहे? हे मुद्दामून केलं की अनवधानाने घडलं?
निष्काळजीपणे घडलं हे मला माहीत नाही, पण हे घडलेलं आहे. याचा परिणाम म्हणून हा झालेला आहे की सकाळी गुजराती भागामध्ये मोठ्या प्रमाणावर मतदान झालेलं आहे आणि उद्धव ठाकरेंच्या पत्रकार परिषदेनंतर की तुम्ही 6 वाजेपर्यंत पोचा मतदान केंद्रामध्ये, जो जो 6 वाजेपर्यंत पोचेल त्याला पहाट झाली तरी मतदान करता येईल, या आव्हानानंतर लोक मोठ्या प्रमाणावर बाहेर पडले. सकाळी परत गेलेले लोक पुन्हा आले आणि मग मराठी विभागातलं, मुस्लिम विभागातलं आणि दलित विभागातलं मतदान वाढलेलं आहे. काय झालंय मुंबईत मी तुम्हाला सांगतो. भाजपने आघाडी घेतली, गुजराती विभागातलं मतदान मोठ्या प्रमाणावर झालं, काही ठिकाणी तर मुंबईच्या सरासरी मतदानापेक्षा जास्त मतदान झालं. याचा 100% फायदा हा भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला होणार आहे. दुपारी वाढलेलं जे मतदान आहे मराठी एरियामध्ये, मुस्लिम एरियामध्ये, दलित एरियामध्ये, या मतदानाचा फायदा उद्धव ठाकरे यांच्या उमेदवारांना होणार आहे आणि शिंदेंचे उमेदवार भाजपच्या छायेमध्ये जर आपला फायदा झाला तर बघूया असं म्हणून अजून मागे आहेत, अजून त्यांच्या मनामध्ये संशय आहे आपलं नेमकं काय झालेलं आहे, तो संशय 4 जूनलाच दूर होईल. पण मुंबईत गुजराती भागामध्ये किती मोठ्या प्रमाणावर मतदान झालं आहे मी तुम्हाला सांगतो. बघा, मुंबईमध्ये बोरिवलीमध्ये सगळ्यात जास्त मतदान झालेलं आहे गुजराती भागामध्ये. इथे 62% मतदान झालेलं आहे, मुंबईच्या सरासरीपेक्षा जास्त, 62.5%, 62.5% मतदान झालेलं आहे. त्यानंतर मुलुंडमध्ये 61.3% मतदान झालेलं आहे. चारकोपला 57.8% मतदान झालेलं आहे. विलेपार्ले हा पुन्हा एकदा संघाचा गड, भाजपचा गड, इथे सुद्धा 56% मतदान झालेलं आहे. जिथे मोदींचा रोड शो झाला त्या घाटकोपरमध्ये, घाटकोपर पश्चिमला 54.9% मतदान झालेलं आहे. घाटकोपर पूर्वला जिथे मिश्र वस्ती आहे तिथे 57.8% मतदान झालेलं आहे. कांदिवली पूर्व पुन्हा एकदा भाजपचे मतदार, इथे 54.5% मतदान झालेलं आहे. दहिसरला 57.2% मतदान झालेलं आहे. वडाळ्यामध्ये 55.6% मतदान झालेलं आहे. हे सगळे जे मी भाग सांगितले तुम्हाला आता, हे भारतीय जनता पक्षाच्या आमदारांचे मतदारसंघ आहे. याचा अर्थ असा होतो, भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी आपली कामगिरी चोख बजावली, मतदार बाहेर काढले, इतर पक्षांचे लोक तोपर्यंत झोपून होते. सकाळपासून इथे गुजराती मतदार मोठ्या प्रमाणावर बाहेर पडले, म्हणून बोरिवलीसारख्या ठिकाणी 62% अधिक मतदान झालं, म्हणून सारख्या ठिकाणी 61% अधिक मतदान झालेलं आहे, हे लक्षात ठेवा.
कुलाब्यात कमी मतदान झालं, पण मलबार हिलमध्ये कधी नव्हे ते 50% मतदान झालेलं आहे. मंगलप्रभात लोढा तिकडचे आमदार आहेत, त्यांना हे श्रेय द्यायला पाहिजे. याचा 100% फायदा भारतीय जनता पक्षाला होणार. ही मोदींची लोकप्रियता आहे. मोदींच्या प्रेमाखातर हा गुजराती मतदार मतदान करतोय. पण कुठे होईल हा फायदा मी तुम्हाला सांगतो. माझं जे निरीक्षण आहे, तुम्ही बघा हे भाग काय आहेत: मुलुंड, बोरिवली, विलेपार्ले, चारकोप, कांदिवली, दहिसर, वडाळा. जिथे भाजपचे स्वतःचे उमेदवार आहेत तिथे हे मोठ्या प्रमाणावर मतदान झालेलं आहे. जिथे शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत, म्हणजे दक्षिण मुंबई असतील किंवा दक्षिण मध्य मुंबई असतील किंवा उत्तर मध्य मुंबई असतील, उत्तर पश्चिम मुंबई असतील, या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणावर मतदान झालेलं नाही. म्हणजे ज्या जागा भाजपला खात्रीच्या वाटत होत्या, उदाहरणार्थ उत्तर मुंबई, जिथे पियुष गोयल विरुद्ध भूषण पाटील लढत आहे, इथे मोठ्या प्रमाणावर मतदान झालेलं आहे. बोरिवलीच्या मतदानाचा फायदा हा पियुष गोयलना 100% होणार. मुलुंडमध्ये जे मोठ्या प्रमाणावर मतदान झालेलं आहे त्याचा फायदा हा भाजपचे ईशान्य मुंबईतले जे उमेदवार आहेत मिहीर कोटेचा यांना 100% होणार. म्हणजे भाजपचे जिथे उमेदवार आहेत, उदाहरणार्थ आता विलेपार्ल्यातल्या मतदानाचा फायदा हा उज्ज्वल निकम भाजपचे उत्तर मध्य मुंबईतले उमेदवार यांना होणार. म्हणजे भाजपचे स्वतःचे जिथे उमेदवार आहेत तिथे मोदी भक्तांनी, मोदी प्रेमींनी त्यांना भरभरून मतं दिलेली आहे, ते लक्षात घ्या. या आधीच्या दोन जागा ज्या आहेत, उत्तर मुंबई आणि ईशान्य मुंबई, या भाजपला खात्रीच्या वाटत होत्या. 14-19मध्ये त्या निवडून आल्या होत्या. अगदी उत्तर मध्य मुंबईमध्ये सुद्धा 14 आणि 19मध्ये पूनम महाजन निवडून आल्या होत्या. त्यामुळे हा भाजपचा मतदारसंघ मानला जातो. विलेपार्ल्यात जे मोठ्या प्रमाणावर मतदान झालं, हा संकेत आहे की तिथे भाजपच्या उमेदवाराची थोडीशी सरशी झालेली आहे. पण दुपारनंतर जे मतदान झालं, मी तुम्हाला वारंवार सांगतोय, त्यात मुस्लिम भागात कसं मतदान झालंय आधी सांगूया. भायखळ्याला मुस्लिम भागामध्ये 51%हून अधिक मतदान झालं. मुंबादेवी, अमीन पटेल इथले आमदार आहेत काँग्रेसचे, 50% मतदान झालेलं आहे. कुर्ल्यामध्ये 51% मतदान झालेलं आहे. बांद्रे पूर्व 51%हून अधिक मतदान झालेलं आहे. बांद्रे पश्चिम 51%हून अधिक मतदान झालेलं आहे. चांदिवली 49% मतदान आहे. शिवाजीनगरमध्ये 49%हून अधिक मतदान आहे. धारावीमध्ये 46% मतदान झालेलं आहे. मालाडमध्ये 53.50% मतदान झालेलं आहे मुस्लिम भागामध्ये आणि वडाळ्यामध्ये 55.60% मतदान झालेलं आहे.
मुंबईच्या बाहेरचेही दोन भाग आहेत, पण त्याआधी मुंबईतलं बघा, चांदिवलीला 49% आणि मानखुर्दला 50.4% मतदान झालेलं आहे. दुपारनंतर मुस्लिम भागातले मतदारही बाहेर पडलेले आहेत आणि जर हे मतदार एक गठ्ठ्याने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मत देतील, पहिल्यांदाच इतिहासात पहिल्यांदाच, याचं कारण उद्धव ठाकरेंची प्रतिमा जी आहे, मवाळ प्रतिमा, आणि उद्धव ठाकरेंनी कोविडच्या काळात केलेलं काम हे मुसलमानांना आवडलेलं आहे. अंधेरी पूर्वच्या निवडणुकीतसुद्धा आपण बघितलं होतं, मुस्लिम मतदारांनी मोठ्या प्रमाणावर उद्धव ठाकरेंना मतदान केलेलं होतं. त्यामुळे मुस्लिम विभागातले हे जे आकडे आहेत, 50-51% अधिक मतदान झालेलं आहे, 2019पेक्षा काही ठिकाणी जास्त मतदान आहे. हे आकडे उद्धव ठाकरेंच्या पूर्ण फायद्याचे आहेत हे लक्षात घ्या. त्यानंतर एक फॅक्टर जो आहे ज्याकडे कायम दुर्लक्ष झालं तो म्हणजे दलित मतदार. मुंबईत दलित मतदार मोठ्या प्रमाणावर आहे. कदाचित 2019ला या दलित मतदाराने वंचित बहुजन आघाडीला मत दिलं असेल. हा दलित मतदार काँग्रेसवर नाराज असेल कदाचित, किंवा धारावीतल्या दलित मतदारांनी वर्षा गायकवाडमुळे काँग्रेसला मत दिलं असेल. पण यावेळेला दुपारनंतर हा दलित मतदार सुद्धा मोठ्या प्रमाणावर बाहेर पडलेला आहे. वरळीमधल्या 49% मतदानामध्ये या दलित मतदाराचा मोठा हिस्सा आहे. घाटकोपरमध्ये सुद्धा दलित वस्त्या आहेत, त्यामध्ये 56% अधिक मतदान झालेलं आहे. वडाळ्यामध्ये 55% मतदान झालेलं आहे. कांदिवलीमध्ये 54.48%, शिवडीमध्ये 50.12%, मानखुर्दमध्ये 49.37%, सायन कोळीवाडा 48.20%, विक्रोळी 50.60%, चेंबूर 53.48%. लक्षात घ्या, एरवी हा दलित मतदार हा उद्धव ठाकरेंकडे वळला नसता किंवा महाविकास आघाडीकडे वळला नसता, तो प्रामुख्याने वंचितचा मतदार आहे. पण यावेळेला प्रकाश आंबेडकरांनी जो अडेलटट्टूपणा केला, वंचितची जी विश्वासार्हता कमी झाली, त्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वंचितची मतं कमी होत आहेत. तोच परिणाम मुंबईत होताना दिसतोय आणि हा मतदार भारतीय जनता पक्षाच्या अबकी बार 400 पार या घोषणेला घाबरून महाविकास आघाडीकडे वळलेला दिसतोय. 400 पार झाल्यावर आम्ही घटना बदलणार असं भाजपचे काही उमेदवार, खासदार यांनी जाहीरपणे बोलून दाखवलं. हा मुद्दा प्रभावी ठरलेला आहे दलित वस्त्यांमध्ये आणि भाजप घटना बदलणार असेल तर आम्हाला चालणार नाही असा स्पष्ट संदेश या दलित मतदारांनी दिलेला आहे. वंचितचे उमेदवार, मुंबईमध्ये असलेले उमेदवार वंचितचे किती नुकसान करतायत यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत. पण निरीक्षण असं आहे की वंचितला मुंबईत सुद्धा यावेळेला लाख लाख मतं मिळणार नाहीत, वंचितची मतं खाली येतील. ही मतं दलित वस्त्यातली प्रामुख्याने महाविकास आघाडीला जातील. याचा फायदा मुंबईतल्या काँग्रेस उमेदवारांना होईल, तसंच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सुद्धा याचा फायदा होऊ शकतो. लक्षात घ्या, मराठी मतदार जे आहेत, म्हणजे माहीमसारख्या एरियामध्ये 58 ते 60% मतदार झालेला आहे. मराठी मतदारसुद्धा सकाळनंतर मोठ्या प्रमाणावर बाहेर पडलेले आहेत. पण मराठी मतदार हे कोणाला मतं देणार हे अजून स्पष्ट झालेलं नाही. शिवसेना फुटल्यानंतर पहिल्यांदाच ही निवडणूक होते. याआधी महापालिकेची निवडणूक झालेली नाही, विधानसभेची झालेली नाही, त्यामुळे कोणताही प्रघात आपल्याकडे नाही आहे, प्रेसिडेंट नाही आहे. यावेळेला पहिल्यांदाच हे दिसेल की माहीम भागात जे एवढं 58-60% मतदान झालं, यातलं किती मतदान हे उद्धव ठाकरेंकडे जातं. माहीममध्ये, दक्षिण मुंबईमध्ये, म्हणजे दक्षिण मध्य मुंबई माहीम आणि दक्षिण मुंबई या दोन्ही मतदारसंघात शिंदे, आपले एकनाथ शिंदे यांचा फारसा जोर नाही. इथे एक आमदार आहे दक्षिण मध्य मुंबईमध्ये, शिवाजी पार्क एरियामध्ये त्यांचा, मात्र सरवणकर, सदा सरवणकर. मात्र सरवणकर सांगतील त्याला लोक मतं देतील अशातली काही परिस्थिती नाही. इथले मतदार हे मध्यमवर्गीय सुशिक्षित मतदार आहेत, त्यामुळे ते आपल्या मनाला वाटेल त्याला मत देतील. त्यांना जर उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती वाटत असेल तर बहुसंख्य मतं ही उद्धव ठाकरेंना जातील. मग उद्धव ठाकरेंची मराठी मतं अधिक मुस्लिम मतं अधिक दलित मतं असं मिळून एक रसायन तयार होईल आणि ते काही मतदारसंघात विजयी रसायन होईल. मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे कोणते मतदारसंघ हे भाजपला फॉर आहेत आणि कोणते मतदारसंघ हे उद्धव ठाकरेंना फॉर आहेत. यात फारसा फरक मतदानानंतर पडेल असं मला वाटत नाही. मी तुम्हाला सांगतो, दक्षिण मुंबईचा मतदारसंघ हा उद्धव ठाकरेंची शिवसेना जिंकेल. त्यानंतर उत्तर पश्चिमचा जो मतदारसंघ आहे, म्हणजे जिथे अमोल कीर्तिकर विरुद्ध वायकर, रवींद्र वायकर ही लढाई आहे, तिथे तर गजानन कीर्तिकरांनी जे शिंदेबरोबर आहे त्यांनी अमोल कीर्तिकर विजयी होणार हे जाहीर करून टाकलेलं आहे. या दोन मतदारसंघात उद्धव ठाकरेंची सरशी आहे. दक्षिण मुंबई लक्षात घ्या आणि दुसरा मतदारसंघ आहे उत्तर पश्चिम मुंबई. या दोन्ही मतदारसंघात उद्धव ठाकरेंची सरशी आहे. उद्धव ठाकरेंची सेना विरुद्ध शिंदेची सेना असा संघर्ष असलेला आणखी एक मतदारसंघ म्हणजे दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघ. इथे राहुल शेवाळे यांचा जनसंपर्क दांडगा आहे. त्या मानाने अनिल देसाईंचा जनसंपर्क फारसा नाही. त्यांनी शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरेंबरोबर काम केलेलं आहे, वर्षा लेवलला काम केलेलं आहे, शाखा शाखांमधून त्यांचा संपर्क नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंना हा जो जनसंपर्क आहे तो वाढवावा लागेल. पण आत्ता या क्षणाला या निवडणुकीमध्ये हा जो जनसंपर्क आहे तो राहुल शेवाळेंच्या उपयोगी पडेल असं अनेकांना वाटतंय. अर्थात या एका दादर माहीम एरियावरून हा मतदारसंघ ठरणार नाही. यामध्ये धारावी आहे, यामध्ये अणुशक्तीनगर आहे, यामध्ये चेंबूर आहे, यामध्ये माटुंग्याचा काही भाग येतो. त्यामुळे तिथे कसं मतदान होतं यावर ठरेल. मात्र दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघात अटीतटीची लढाई होईल एवढंच मी म्हणेन.
दोन मतदारसंघ हे भाजपला मिळतील. एक उत्तर मुंबई 100% पियुष गोयल, जिथे बोरिवलीमध्ये 61% मतदान झालेलं आहे. पियुष गोयल यांना किती लीड मिळणार एवढाच प्रश्न आहे. गेल्या वेळेलाही भाजपकडेच येत होती ही जागा आणि पहिल्यांदा नाव जाहीर झालं ते पियुष गोयल आणि ईशान्य मुंबईतल्या मिहीर कोटेचांचं. मिहीर कोटेचा यांची बाजूसुद्धा मजबूत आहे. गुजराती मतदारांची मतं त्यांना मोठ्या प्रमाणावर पडलेली आहे. आता त्यांच्या विरोधात असलेले संजय दीना पाटील हे मराठी वस्तीतून किती मतं घेतात, दलित वस्तीतून किती मतं घेतात, मुस्लिम वस्तीतून किती मतं घेतात यावर ही लढाई ठरेल. पण आत्ता सध्या तरी मिहीर कोटेचा यांचं पारडं जड आहे. म्हणजे ईशान्य मुंबई आणि उत्तर मुंबई या दोन मतदारसंघात पारडं जड आहे ते भाजपचं, हे लक्षात घ्या. दोन मतदारसंघ मी तुम्हाला सांगितले, दक्षिण मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबई हे शिवसेना ठाकरे गटाकडे जातील. उत्तर मुंबई आणि ईशान्य मुंबई हे भाजपकडे जातील. आणि इतर दोन जे मतदारसंघ आहेत या दोन मतदारसंघात चुरशीच्या लढाया होतील. उदाहरणार्थ वर्षा गायकवाड विरुद्ध उज्ज्वल निकम हा भाजपचा मतदारसंघ आहे, पण वर्षा गायकवाड जर वस्ती वस्तीत गेल्या असतील, पोचल्या असतील तर ही लढतसुद्धा चुरशीची होऊ शकते, हे लक्षात घ्या. उत्तर मुंबईमधले तीन मतदारसंघ, उत्तर मध्य मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई आणि उत्तर मुंबई, यापैकी एक मतदारसंघ भाजपकडे गेलेला आहे, उत्तर मुंबई. दुसरा मतदारसंघ उत्तर पश्चिम मुंबई अमोल कीर्तीकरांचा, हा उद्धव ठाकरेंना मिळण्याची शक्यता आहे. आणि या उत्तर मध्यमध्ये वर्षा गायकवाड जिथे उमेदवार आहेत काँग्रेसच्या, तिथे चुरशीची लढत आहे, हे मी तुम्हाला सांगतो. तेव्हा अशी परिस्थिती आहे सर्व मुंबईमध्ये. गुजराती मतदार, उत्तर भारतीय मतदार हा भाजपकडे गेलेला आहे, मराठी मतदार विभागलेला आहे, पण त्यातला मोठा भाग, माझ्यामते 60%हून अधिक भाग हा उद्धव ठाकरेंकडे आहे आणि त्याला जोड मिळाली आहे ते दलित आणि मुस्लिम मतदारांची. तेव्हा हे जे आहे मराठी मुस्लिम म्हणजे ज्याला मामू म्हणतात, त्याच्यामध्ये हा डी जोडलेला आहे. म्हणजे मराठी मुस्लिम दलित हे समीकरण उद्धव ठाकरेंना किती उपयोगी पडणार हे आपल्याला 4 जूनला कळेल. पण मुंबईची एक खासियत आहे, ती सांगतो आणि शेवटी थांबतो. देशामध्ये जे वारं असेल, म्हणजे उदाहरणार्थ 1977ला देशामध्ये जनता पक्षाचं वारं होतं, मुंबईमध्ये सर्व जागा जनता पक्षाला मिळाल्या. 1985ला देशामध्ये इंदिरा गांधींच्या खुनानंतर काँग्रेसचं वारं होतं, सर्व जागा काँग्रेसला मिळाल्या. 2014ला मोदींचं वारं होतं, सर्व जागा मोदींना मिळाल्या. 19ला भाजप सेनेला सर्व जागा मिळाल्या. तेव्हा मुंबई शहरात देशामध्ये जो मूड आहे त्याचं प्रतिबिंब पडतं हे लक्षात घ्या. यावेळेला देशातला मूड कोणत्याही एका पक्षाच्या किंवा आघाडीच्या बाजूचा नाही, तो विभागलेला आहे. काही विभागामध्ये भाजपचं प्राबल्य आहे, काही विभागामध्ये इंडिया आघाडीचं किंवा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं प्राबल्य आहे. त्यामुळे जर इथल्या जागा सुद्धा अशा प्रकारे विभागल्या गेल्या तर मला आश्चर्य वाटणार नाही. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला किमान 2 ते 2 जागा, कमाल 3 जागा मी देऊ इच्छितो. भाजपला किमान 2 जागा आणि शिंदेना मिळाली तर राहुल शेवाळ्यांची जागा मिळू शकते. हा अंदाज आहे. प्रत्यक्ष काय होत आहे, मतदारांनी काय केलंय, कारण ही अभूतपूर्व अशी निवडणूक आहे. शिवसेना फुटल्यानंतर झालेली अशी निवडणूक आहे. शिवसेना भाजपबरोबर नाही अनेक वर्षानंतर अशी ही निवडणूक आहे. त्यामुळे प्रत्यक्ष आपल्याला निकाल हे 4 जूनलाच कळतील. पण मतदान विभागवार कसं झालं आहे, कोणत्या समाजामधून झालं आहे, यावरून मी हे अंदाज बांधलेले आहेत. तुम्हाला पटतात का बघा, तुमच्या प्रतिक्रियाही कळवा. पण आज इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, सबस्क्रायबर व्हा. हे चॅनल विनामूल्य आहे. सबस्क्रायबर झाल्यावर तुमचा एक फायदा होईल की मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येणार किंवा व्हिडिओ करणार तेव्हा तेव्हा त्याचं आगाऊ इंटिमेशन तुम्हाला मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.